Another day.
नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. कालच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की आम्ही धुळे ते मुंबई ट्रेनने प्रवास केला होता आणि पहिलाच आमचा प्रवास होता. आणि येण्याचं कारण खूप खास होतं, कारण की आमच्या चिनूला आम्ही टाकलं आहे प्ले ग्रुपमध्ये आणि तिचा प्ले ग्रुपचा पहिला दिवस होता, त्यासाठी आम्ही पण निघालो होतो तिला भेटण्यासाठी. सो आज तिचा पहिला दिवस आहे. सकाळी ती उठली, त्याच्यानंतर तिचा मूड नव्हता, पण नंतर मूड ठीक झाला. त्याच्यानंतर अंकाने तिला उठवलं. मग उठल्यानंतर ती थोडं मोबाईल वगैरे खेळली, तिने ब्रश केला आणि पावसाला खूप जोरदार सुरुवात झाली. ते बाहेर खूप जोरदार पाऊस होता. आता आमच्या चिनूने ब्रश केला आहे आणि ती आता तोंड धुते आणि त्यानंतर तिची पुढे तयारी पण आहे, ते आपण बघणारच आहे व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर आमचा धुळे ते मुंबई ट्रेनचा पहिला प्रवास त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण बघू हा व्हिडिओ, चिनूची तयारी. ब्रश केल्यानंतर आमचं चिनूचं झाला नाश्ता.
नाही, मी घालेन. तुझी काय आणि मी कोण आहे तुझी?
पोटपूजा झाल्यानंतर आमची चिनूली होती आंघोळ करायला आणि तिचा पहिला स्पेशल दिवस आहे म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये सगळं टाकत आहोत, कारण की पहिला दिवस सगळ्यांसाठी खूप स्पेशल असतो आणि चिनू मुळातच आमच्यासाठी खूप स्पेशल आहे आणि त्यातल्या त्यात तिचा प्ले ग्रुपचा पहिला दिवस आहे.
अवघड आहे बघ तू. काढून ये नंतर.
माझं बाळ कुठे जाणार आहे आज?
चालू करायला तयारी.
आंघोळ झाल्यानंतर चिनूची आता तयारी करतोय आम्ही आणि सोबत ती आमच्यासोबत गप्पा मारते, बाबांसोबत पण गप्पा मारते.
स्कूलमध्ये.
ते पण
मी तुला बरोबर येतोय.
घेऊ तुला.
ऑफिसला नाही गेले.
मी तुझ्या बरोबर येणार आहे स्कूलला.
<laughs>
Doctor doctor.
ए चिनू, तू डॉक्टर झाली? बापरे.
A for, B for, C for, D for, E for, F for, G for, G for, हां, H for, I for, पुढे काय तर J for juice, हां, K for, नाही नाही, K for, K K K, kite, L for.
एक मिनिट थांब.
माझ्याकडे ये, तिने लावलाय, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
मी काहीतरी करते ना, शांत बस.
मी लावतो.
चिनू, चल, टाय पण घाललं गेली. डॉक्टर, ओ डॉक्टर, तुम्ही कोणाला कोणाला चेक करणार आहे आज?
I चालू. हे बघ.
ए, वर आहे तो श्याम.
आला आला. ते बघा.
डॉक्टर. तयारी झाल्यानंतर शाळेत पहिला दिवस होता, त्यामुळे आम्ही केली देवाची पूजा आणि आमच्याजवळ सरस्वती पण होतं, सो सरस्वती पूजन पण केलं आम्ही. डॉक्टर, चिनूच्या शाळेचा पहिला दिवस आहे आज आणि आम्ही सगळ्यांनी तयारी केली.
आला
व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. सरस्वती पूजन झाल्यानंतर बाबांनी घातली चिनूला सँडल आणि त्यानंतर आम्ही घेतला एक ग्रुप व्हिडिओ. व्हिडिओ कॉल पण चालू होता करून, ते पण आम्ही घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली निघालो स्कूलमध्ये जायला.
चला चला चला. टँग टँग टँग. कुलूप.
तिकडे बस. चला चला चला. अंका तिच्याबरोबर जातो खाली. ती बॅग घे माझ्याकडे. वर चल खाली, चल. चला चला.
शाळेचा टायमिंग काय, किती वाजले?
शाळेचा टायमिंग होता 9:30 ते 10:30 आणि इथं 10 वाजले. शाळा सुटून जाईल, ते पोरं बाहेर निघते तेव्हा आपण येऊ परत.
चिनूच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे. आता बरं आहे की थांबला तरी बारीक चालूच आहे.
तिला छत्री.
Rubber band.
Chinu.
गेटच्या बाहेर निघत असताना बाहेर पाणी साचलं तर थोडं खड्डं पण होतं. सो आमच्या अंका आणि चिनू खाली पडून गेले, पण आमच्या अंकाने चिनूला छान पद्धतीने सांभाळून घेतलं. चिनूला काही लागले नाही, पण हा अंकाला थोडं खरचटलं. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा मी निर्लज्जासारखी हसत होती अंकाला बघून.
पडून गेली. अंका पडून गेली. गेली मी. हे भगवान.
त्यानंतर आम्ही पोचलो स्टॉपवरती आणि आम्ही रिक्षाची वाट बघत होतो.
छत्री दे ना का डोक्यावर.
तू पण पडला ना तिथे? काय रे श्याम?
मी पण पडलो होतो.
मी पण पडला होता ना.
बापरे, बीज बाकी म्हणजे मला वाचून चालावं लागेल.
अरे भरले ते सगळ्याला.
असं वाटतं तो स्पॉट बॉय मागे छत्री घेऊन उभा आहे. स्पॉट गर्ल, स्पॉट गर्ल आपटवलाय.
आंघोळी कर. ऑटो.
चला पाय पाय चला जाऊ ना आपण. आम्ही वाट बघितली रिक्षाची, पण रिक्षा काय आली नाही आणि शाळेला खूप उशीर होत होता अगोदरच, त्यामुळे आम्ही ठरवलं की पाय पाय जायचं. आम्ही चिनू सुद्धा असते की अंगा पडली, आम्हाला ऑटोच भेटली नाहीये. सो आता आम्ही चाललोय पाय पाय. यांना कोणाला पावसाची म्हणजे पाऊस लागत नाही, मला लागतं कारण की मोबाईल आहे माझ्याकडे. का ग चिनू तुझी अंका पडली? कशी पडली?
शिव
फायनली आम्हाला रिक्षा भेटली आणि आता आम्ही जातो रिक्षामधून.
चला पटकन बस बस.
अंका पडून गेली मम्मी.
आता हे आयुष्यभर लक्षात राहील तिला.
काय चारू चीना, काय झालं का अंकासोबत?
बोलली ती अंका.
कुठे, कोणासोबत?
बोलली माझ्यासोबत.
त्यामध्ये गप्पा चालूच होत्या आणि फायनली आम्ही पोहोचलो शाळेच्या ठिकाणी.
सोबत.
जा.
Hello madam, good morning. Sorry, we are late today.
9:30 to Check out at 10:30.
Yeah, 10:30, yeah.
Okay.
तुझा
ए, स्लाइड आहे तिथे.
नाही, मध्ये बघ किती मुलं आहेत.
तिचा पेढा भाऊन सगळे पेढा.
चिनू, मध्ये बघ किती मुलं आहेत तुझ्या बरोबर खेळायला. वा.
गोड बोलून बिचारी चिनूला आम्ही मध्ये सोडून तर दिलं. चिनूचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण थांबलोय तिची वाट बघत, कारण की ती रडेल वगैरे. आता घ्यायला जाऊ, तिचे बाबा पण थांबले. आणि हे दोन तोडफोड मंत्री आहे, एक छत्री हरवते, एक मोबाईल पाडते. ती कुठे गेली दुसरी? चारू आली. हां, हे अजून मोठे झालं नाही ना.
चिनूला बॅग नव्हती ना.
पहिला दिवस होता, तिला बॅग घेऊन जायची नव्हती, पण आम्ही घेऊन गेलो होतो.
नाही, मी नाही घालून घेतला.
मध्ये गेलेली ती, काय होत असेल काय माहिती नाही, कारण की लहान मुलांचा रडायचा आवाज होता.
खायला करून घेतो
सकाळचे 10:30 वाजले, म्हणजे वातावरण बघू शकता तुम्ही ठाण्याला.
तो बद्दल मोबाईल आहे, त्याला माहिती नाही आपण
काय ना, बॅग विसरून गेली छत्री ऑटोमध्ये. आता आम्ही या दोन छत्र्या घेतल्या, 400ला दोन, धुळ्यामध्ये ना मोठी भारीतली.
तुम्हाला आणायला नाही पाहिजे होतं इथं.
आम्हाला नाही, अंकाला. एक तर पडून गेली.
एकटं पडून गेली मी बिचारी.
पावसामध्ये छत्री कोण विसरतं?
अंकिता
अंका
बिना छत्री कोण विसरतं?
भेटले
चार वाणी श्याम आता आणि त्या कशाला विसरले.
छत्री विसरला नाहीये, विसरला नाही, घेऊन गेला दुसरा.
आणि जी कधीच कोणती गोष्ट विसरत नाही ती साऊ आहे.
नवीन छत्री बदलावून आणली या लोकांनी, चांगली छत्री.
चिनूच्या शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळे आल्या ती रडेल वगैरे, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की तिच्यासाठी काहीतरी गोड घ्यायचं. आणि तिथे होते अय्यंगर बेकरी, तिथला पेस्ट्री आणि केक खूप फेमस आहे, त्यामुळे आम्ही तिच्यासाठी घेतला रवा केक. टाइम झालेला आहे 10:30चा चिनूचा. आम्ही आता निघतोय. बाबा, 10:30 वाजले, टाइम झालाय.
जर व्हिडिओ करते का?
चला.
चिनूला घ्यायला जातच होतो, सोबत आम्ही हा टाइमपास पण चालू होता व्हिडिओ बनवण्यासाठी.
हा असं मागा मी पाहून घेत. हाय. हा
त्यानंतर बाबा गेले चिनूला घ्यायला आणि बाकीची मुलं पण आम्ही बघत होतो. बाकीचे रडत होते, बाकीचे खुश होते. बघू आमची चिनू काय असेल आता, काय करते.
सगळ्यांची घे रडताना पोरांची.
अरे तो रडला नाही. आणि त्यानंतर फायनली आली आमची चिनू, जी खूप रडत होती.
अरे बापरे, नाही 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 नाही, झालं झालं.
थांब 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 थांब,
आई बघ हे.
पुरा लाल लाल होऊन गेला.
हो, माझं पिल्लू नाही, काय नाही, स्कूलमध्ये होते. बर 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 बर.
तुला काय दिलं त्यांनी?
तुला काय दिलं रे? उई, झिलमिली आहे.
चिनूला घेतल्यानंतर आणि शांत केल्यानंतर बाबा निघाले ऑफिसला आणि आम्ही निघालो घरी जायला. बाळा, उद्या परत जायचं शाळेत? असं का करते बाळा? फ्रेंड्स भेटेल ना तुला उद्या, तुला फ्रेंड्स भेटेल नवीन, अजून खाऊ पण भेटेल. मी तुला कॅडबरी घेऊन देईल, मग तुला जे पाहिजे ना ते घेऊन देईल मी.
तुला घेऊन पडली ना? तुला लागलं बाळा?
तुला लागलं का? अंकल लागलं?
कुठ?
अंकलला विचार ना कुठे लागलं.
आणि चिनू तुला?
तुला
वाचवलं म्हणा अंकाने.
खरंच तुला लागलं नाही ना कुठे?
Good girl Anka, good girl.
So finally आम्ही घरी आलो एवढ्या पावसात चिनूला घेऊन. आणि असा तिचा चिनूचा पहिला दिवस होता शाळेचा, तो छान झालेला आहे. पाऊस होता खूप तरी. आणि आमची चिनू आलेली आहे आता. चिनू आणि आम्ही आलो घरी आता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत चिनूकडून सगळ्यांना.